नमस्कार मित्रांनो, मी किरण, Kiran's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे एकदम सोपी आणि झटपट बनणारी batata methi bhaji. ही भाजी खायला अगदी चविष्ट लागते आणि पटकनही बनते. चला तर मग बघूया बटाटा मेथी कशी बनवायची ते. सर्वात आधी मी इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. कढई तापल्यावर त्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घालूया. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि थोडेसे हिंग घालून मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आता यामध्ये कापलेले बटाटे स्वच्छ धुवून फ्राय करण्यासाठी टाकूया. हे बटाटे आपण तेलामध्ये मस्त परतवून घ्यायचे आहे आणि परतवून झाल्यावर जरा वेळासाठी यावर झाकण ठेवून यांना वाफायला ठेवूया. बटाटा शिजेपर्यंत आपण मेथी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. ही मेथी मी व्यवस्थित निवडून आणि हिला बारीक कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुतलेली आहे. बटाटे आपल्याला अधूनमधून परतवत राहायचे आहे, नाहीतर हे खाली जळू शकतात. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि लालसर होईपर्यंत परतवून घेऊया. आता यावर थोडंसं मीठ घालूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया. आता आपला कांदा लालसर होईपर्यंत आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या जाडसर दळून घेऊया. हे दळण्यासाठी मी इथे हँड चॉपरचा वापर केलेला आहे. हे जर मिक्सरमध्ये बारीक केलं तर खूपच बारीक होते, त्यामुळे मी हे मिक्सरमध्ये बारीक केलेले नाही. हे बघा, हे असे जाडसर दळून घ्यायचे आहे. आपला कांदा व्यवस्थित शिजलेला आहे आणि बटाटाही छान असा शिजलेला आहे. यांना पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया.
आता यामध्ये आपण बारीक केलेलं हे वाटण टाकूया आणि यामध्ये 1 चमचा धना पावडर टाकून याला पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया. आता यामध्ये चिरलेला टमाटा टाकूया आणि त्यालाही व्यवस्थित परतवून घेऊया. व्यवस्थित परतवून झाल्यावर यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया आणि हळदही यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊया. हळद आपण सुरुवातीला टाकली नाही, कारण बटाटा आणि कांदा शिजायला वेळ लागतो, त्यामुळे या प्रोसेसमध्ये हळद जळू शकते. हे सर्व व्यवस्थित परतवून झाल्यावर आता यामध्ये आपण मेथी टाकूया. आणि पुन्हा एकदा चवीनुसार मीठ घालूया. लक्षात असू द्या, सुरुवातीला आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे आपण कमीच मीठ घालायचे आहे. आता या सर्वांना पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मित्रांनो, मेथी टाकल्यावर यावर झाकण ठेवायचे नाही, नाहीतर आपली भाजी कडू होईल. हे सर्व जरा वेळासाठी परतवत राहायचे आहे. जरा वेळातच आपली मेथी ही चांगली शिजलेली आहे आणि आपल्या भाजीला टेक्स्चरही खूप छान आलेले आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपली बटाटा मेथीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. धन्यवाद.